परंतु तो असा विचार करावा का सूक्ष्म देह शिल्लकच नाही राहिला पाहिजे. सूक्ष्म देह म्हणजे इच्छा, वासना आणि कल्पना, त्याला सूक्ष्म देह म्हणतात. इच्छा, वासना, कल्पना. याने सूक्ष्म देहाचा बाद झाला का सरोवर आटे मग प्रतिमा कैशी, सरोवर आटे मग प्रतिमा कैशी, नाही का, नाही का. सूक्ष्म देहाची वाट लागली. आता पुढचा राहिला कोणता, तर कारणदेह राहिला. आता कारणदेह हे आपलं कॅश बॉक्स आहे बरं का. कारणदेह त्याला आपण काय म्हणतो बँकेमध्ये, काय म्हणतो, लॉकर आहे. ह्या अज्ञानाचा खजिना आहे सगळा, अज्ञानाचा खजिना हे कॅश बॉक्स आहे. किती अज्ञान, सुषुप्ती एवढं सगळं अज्ञानच अज्ञान, सगळं सगळं अज्ञानच अज्ञान, नाही का. हे कॅश बॉक्स आहे सगळं. आणि मग याचा नाश कशाने होतो, तर तत्वज्ञानाने नाश होतो. सुषुप्ती म्हणजे अंधकार, सुषुप्ती म्हणजे अज्ञान, अज्ञान म्हणजे अंधकार, अंधकार माहिती आहे, अंधकाराचा नाश प्रकाशाने होतो, अज्ञानाचा नाश ज्ञानाने होतो, नाही का. मग ह्या कारणदेहाचा नाश कशाने होतो, तत्वज्ञानाने, नाही का. मग स्थूल देह राहिला नाही, सूक्ष्मदेह राहिला नाही, कारणदेह राहिला नाही, काहीच राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. फक्त एक परमात्मा शेष उरला. फक्त काय उरला, परमात्मा शेष उरतो. त्याची अनुभूती घ्यायची. परमात्म्याची जोपर्यंत अनुभूती येत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. तुरुंगातले सगळे कैदी कसे असतात, सगळेच कैदी अडकलेले असतात. म्हणजे हे बंदीशाळा, बंदीशाळा म्हणजे तुरुंग. तुरुंगातले सगळेच कैदी कसे असतात, गुन्हेगार असतात. ह्या जगात गुन्हेगार कोण नाही, ह्या जगात गुन्हेगार कोण नाही, ह्या जगात कैदी कोण नाही, कोण कैदी नाही आहेच. काळाची ही उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. काळाची ही उडी. आणि जिथं जीवदशा आहे तिथं ते काळाचं गिऱ्हाईक असतं. जिथं जीवदशा म्हणजेच अज्ञान आहे ते काळाचं गिऱ्हाईक. जिथं भजन चालू आहे त्याला विमान न्यायला येतात, त्याला विमान न्यायला येतं पुढं वैकुंठाला, वाजत गाजत पुष्पवृष्टी सगळ्या कुण सगळ्या सगळ्या देव देवता त्याच्यावर पुष्पवृष्टी करतात. आपल्या पोलिसांनी बांधून चालवलं पोलीस चौकीवर, लोक काही पुष्पवृष्टी करतात का? भारत माता की जय जय जयकार करतात. आपण काय करतो, बंधनाची व्यवस्थापन करून राहिलोय, माहितीये का. दुःखा तुम्ही आपण जे जे करतो पुढं पुढं मरणप्राय यातना भोगण्याची व्यवस्था आपण करतो. अजून कमी यातना झाल्यात, स्टॉक कमी झालाय म्हणून अजून आपण तेच करत राहिलो. तर ह्या जीवाला मायेमध्ये अडकलेला जीव, याला विचाराची ज्ञानाची प्राप्ती व्हावी अशी त्या सृष्टीकर्त्यास दया आली. कारण जीव विचाराशिवाय सुटणार नाही, वैराग्याशिवाय जीव सुटू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, जे आज मुक्त झाले ते विवेक आणि वैराग्याशिवाय कुणी मुक्त झालं नाही. म्हणून पुत्राचे दुःख पाहिल्यावर पित्याच्या मनाची जी अवस्था होती तीच अवस्था त्याच्या मनाची झाली. या हताश अल्पायुष्य जीवांचे दुःख नाहीसे होऊन त्यांची मग जगी सर्व सुखी असा कोण आहे? जगात सर्व सुखी प्रत्येक जण काळाचं गिराईक आहे. ज्याला देव भेटला तोच एक सुखी. आयुष्याचं सार्थक केलं त्यानं ह्या त्रिभुवनात जे मिळवायचं ते मिळवलं, काही एक मिळवायचं राहिलं नाही. अत्यंत श्रेष्ठ पद म्हणजे सच्चिदानंद पद, अत्यंत लाभ म्हणजे सच्चिदानंदाचा लाभ. आणि आयशा लाभा जो चुकला पुढं काय तुका म्हणे वाया गेला, नाही का? मग त्याच्याकरता आहे कैदखाना कशा करता असतो? कायद्या करता जे मागच्या सुटतात तर पुढचे येतात, मागचे सुटतात तर पुढचे येतात, नाही का? आता वेळ नाही, नंतर सांगतो. या हताश अल्पायुष्य जीवाचे दुःख नाहीसे होऊन त्यांची उन्नती कशी होईल असा विचार मनात येऊन त्याने क्षणभर एकाग्र चित्ताने चिंतन केले. ब्रह्मदेवानं काय केलं? ब्रह्मदेव निर्माण झाला, त्यानं तप केलं, तप केलं ब्रह्मदेवानं. त्याला देव कळेना, मी कोण कळेना, काहीच कळेना, नाही का? मग त्यानं ईश्वरानं काय केलं? तप शब्द उच्चारले. तप त्याला बरोबर आहे ना? तप शब्द त्याला ऐकू आला ब्रह्मदेवाला. आणि मग त्यानं हजारो वर्ष तपश्चर्या केली. किती वर्ष केली मला नाही माहिती. हजारो वर्ष किती असेल त्याला आकडा, पण आपल्याला काही निश्चित एवढं माहीत नाही शान. तर त्यानं हजारो वर्ष तपश्चर्या त्या ब्रह्मदेवाने केली. नाथ महाराजांनी सुरभंजन पर्वतावर तपश्चर्या केली, तुकाराम महाराजांनी केली, समर्थ रामदास स्वामींनी केली. जेवढे जेवढे सिद्ध महात्मे होते त्या सगळ्यांनी तपसाधना केली. पण आपल्याला करायची गरज नाही बरं का, सांगून ठेवतो. तर आपल्याला तपसाधना करायची गरज नाही. जाता येता थोडंसं स्मरण करायचं, कारण आपला अधिकार फार मोठा आहे, नाही का? संगीता बरं का, काही काही कारण नाही, काय कारण आपल्या गरज आहे आपल्याला नाही. आपण त्याच्यापेक्षा मोठे आहेत ना. सकाळची एक चकाटी, संध्याकाळची एक चकाटी, नाही का? या हताश अल्पायुष्य जीवांचे दुःख नाहीसे होऊन त्यांची उन्नती कशी होईल असा मनात विचार येऊन त्याने क्षणभर एकाग्र चित्ताने चिंतन केले. तप, धर्म, दान, सत्य, तीर्थे यांची स्वतः उत्पत्ती केली. त्याने तप, धर्म, दान, सत्य आणि तीर्थ मग सामान्य जीवाकरता तप तीर्थ निर्माण केली, दान निर्माण केलं, धर्म निर्माण केला. आणि जे अधिकारी आहेत शुद्ध अंतःकरण झालेले त्यांच्याकरता शास्त्राची निर्मिती केली, उपदेश, ज्ञान. परंतु तेवढ्याने सृष्टीचे जीवांचे दुःख नाहीसे होणार नाही असे जाणून त्याने निर्वाणात्मक परमसुख निर्माण केले. हे केलं सगळं, परंतु जीवाला अत्यंत सुख, परम सुख, केवळ सुख नाही का, आश्चर्यकारक सुख, जिथं जीव धुंद होऊन जाईल नाही का, जिथं शांतीची परिसीमा होईल, असं ज्याला परम सुख म्हणतात नाही का. तर अशा प्रकारचं तर त्याला म्हणतात तद्धाम परम मम. तद्धामम अमरधाम. अमरधाम माहिती आहे का? अमरधाम प्राप्त केलं का काहीच माणसाला मिळत नाही. अमरधाम माहिती आहे ना? अमरधामात आपण जातोच की, नगरचं अमरधाम लय प्रसिद्ध आहे. वैकुंठभूमी. अमरधाम म्हणजे वैकुंठभूमी. आम्ही वैकुंठाला जाणार आहोत शेवटी. वैकुंठ वैकुंठ काय, आम्ही तर वैकुंठात कायम जातो, पण शेवटी आम्ही पण जाणार आहोत. त्या वैकुंठात कोणी जाईल? ते वैकुंठ महत्वाचं, हे वैकुंठ महत्वाचं नाही. याला कोणी वैकुंठ नाव दिलं तर असेल तर देऊ नाही का. हे खरं वैकुंठभूमी आहे का? अमरधाम आहे का ते? अमरधाम नाही. तद्धामम परम मम, ते देवाचं धाम आहे, ते निज धाम. चार धामाची यात्रा केल्या, पाचव्या धामाची यात्रा महत्वाची. एक जण म्हटलं तुम्हाला चार धामाला येता का? म्हटलं पाचव्या धामाला येतो बा. तो नाही म्हणा पाचव्या धामाला नाही. तर येता का यात्रेला? म्हटलं कोणती यात्रा? मला चारी धामाची. मला पाचव्या धामाची असली तर येतो. नाही म्हटलं ती नाही आमच्याकडे म्हणलं. परंतु तेवढ्याने सृष्टीतील जीवांचे दुःख नाहीसे होणार नाही असे जाणून त्याने निर्वाण नामक परम सुख उत्पन्न केले. पाहिलं का? नुसतं ऐकलं तरी माणसाला कसं होतं? परम निर्वाणात्मक परम ऐकलं तरी माणसाला अंगावर शार येतात, असं हे होतं. तर ते कसं असेल? ज्याच्या स्मरणानंच उकळ्या फुटतात तर ते कसं असेल? चिंचेचं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं. होय, चिंचेचं नाव काढलं की तोंडाला पाणी सुटतं. बाबा म्हणले, एक जण म्हणला, त्याला मी म्हटलं मला ते बेंड शिकव म्हटला, त्यांनी मला शिव्या दिल्या, एक मूर्ख माधुरचोत नालायक, ते वाजवण्याचे असतात ना, लय शिव्या दिल्या म्हटलं. आता म्हटले याला काय करावं, याची कशी जिरवायची याची. म्हटले एक लय मोठं म्हणला, मोठ्या आमदाराचं लग्न होतं म्हटलं, मोठा आमदार होता, त्याच्या पोराचं लग्न होतं आणि तिथं लय लोक जमली होती आणि तिथं तो बँड वाजवत होता. मला मी त्याच्या पुढे गेलो, चीज खायला लागलो, चिंच खायला लागलो. त्याला वाजवता <laughs> नाही, तो असं असं करायचं, त्याला वाजवताच येत नाही. मला त्याने असे हात जोडले, त्याने मला वाजवता असे हात जोडले, पण मी लोक मी असं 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 करायचं, चिंच खायचं ना असं असं करायचं. पुन्हा म्हटलं तुझ्या पाया पडतो म्हटलं, तुला आता कधी तुला जेवढं पाहिजे तेवढं शिकून घे म्हटलं. माझ्या बाबा होती ती.
मग आता हे सुख केवळ ज्ञानानेच प्राप्त होते. आलं का लक्षामध्ये? हे सुख कशाने प्राप्त, परम सुख ज्याला आपण, याच्या पुढचं सुख नाही. आता पुढचा एक महान सिद्धांत सांगतो. तुम्हाला ज्याच्यात आनंद वाटतो, तुम्ही ज्याला सुख म्हणता, तर ते विनाश भयंकर जालिम विषारी औषध आहे ते. तुम्ही ज्याला सुख म्हणता ते केवळ दुःख आहे बरं का. तुम्ही ज्याच्या सुख मानता ते विनाशकारी हमखास नाश करणारं दुःख. काय आहे? तुमचा सुखाचा हमखास सर्वनाश करणार आहे आणि पाहिजे तेवढं दुःख ते आहे. ते ज्ञान प्राप्त झाले म्हणजे जन्म मृत्यूचे भय राहत नाही. मग सगळ्यात मोठं दुःख कोणते? सगळ्यात शेवटचं दुःख, सगळ्यात अवघड दुःख, सगळ्यात त्याच्यापेक्षा पुढचं दुःखच नाही. माणसाला म्हटलं तू ये, तुझा मी जीव घेतो, त्याच्यापेक्षा पुढचं काय राहिलं? जीव घ्यायच्या पुढचं काय राहिलं? टंगडं तोडतो सोपं आहे, मुस्काळी देतो सोपे, चार शिव्या दिल्या सोपे आहेत, पण जीव घेतो म्हटलं काय बाकी राहील? नाही का? तसं शेवटचं सुख म्हणजे हे ज्ञानाने प्राप्त होतं. म्हणून ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. संसारातून तरुण जाण्याला ज्ञान हाच एकमेव उपाय आहे. तप, दान, तीर्थ यांच्या योगाने संसार सागर तरुण जाता येणे शक्य नाही. मग काय म्हटलेलं आहे? तप, दान आणि तीर्थ हे सुद्धा आपलं दुःख घालवत नाहीत, तर संसार दुःख घालवील नाही का? संसार दुःख घालवील का? दुःखात बुडून गेलेल्या जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी मी एक खात्रीचा उपाय करतो. दुःखात बुडून गेलेल्या जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी मी एक खात्रीचा उपाय करतो. हे योग वासिष्ठ आहे का योगशास्त्र आहे? दुसरं कोकशास्त्र आहे का? हे इतक्या खालच्या पातळी शब्द वापरावे लागतात. हे श्री वशिष्ठांच्या मुखातले आणि श्री प्रभू रामचंद्रांना केलेले उपदेशातले शब्द आहे. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत याला भीती नाही, नाही का? आणि हे शब्द कधी खोटे ठरू शकत नाही. दुःखात बुडून गेलेल्या जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी मी एक खात्रीचा उपाय करतो. असा विचार करून त्या कमल निवासी सत्य संकल्प ब्रह्मदेवाने मला मनाने उत्पन्न केले. ब्रह्मदेवाने बायकोने परवा मी सांगितलं तुम्हाला, शिलाख्यान सांगितलं, शिलाख्यान सांगितलं आपल्याला. म्हणजे 50 पुरी पाहिल्या आतापर्यंत, पण अजून पटली नाही. किती मुली पाहिल्या? 50 पुरी पाहिल्या, नाही का? ब्रह्मदेवाने स्वतःला पाहिजे तशी बायको संकल्पना निर्माण केली.
सांगितलं परवा दिवशी तुम्हाला, पाहिलं का सामर्थ्य, तपाचं सामर्थ्य. बायको कशी, त्याला का स्थळ पाहायला गेला नाही तो कोणता पाहायला गेला स्थळ, विचारलं कोणाला? बाबा सांगायचे, अहो एक लग्न जर समजा जमायचं जर झालं, पोरगी पाहायला जायचं जर म्हटलं तर चार भामटे बरोबर न्यावे लागतात, चार भामटे बरोबर न्यावे लागतात. बाबा काय महात्म्याचे शब्द काही हे आहेत का? अहो जे बरोबर येतात ते भामटे असतात. आपण लग्न जमवलं ज्यांना नेतो ना ते त्यांना काय भामटे हा शब्द आहे बरं का. हा मी येतो तुमच्याबरोबर, तुम्ही काळजी करू नका. दुःखात बुडून गेलेल्या जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी मी एक खात्रीचा उपाय करतो असा विचार करून त्या कमल निवासी सत्य संकल्प ब्रह्मदेवाने मला मनाने उत्पन्न केले. सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. मनाचे संकल्प पाविविल सिद्धी, जरी राही बुद्धी हरीचे पायी. हे प्रमाण माहीत नाही? मग त्यांना कोणत्या शब्दात काय म्हणावं? त्यांना काय म्हणावं? हे प्रमाण माहीत असूनही जे देवाचं भजन करत नाहीत आणि नरकाचा रस्ता धरतात त्यांना काय म्हणावं? काय म्हणावं त्यांना? म्हशीचे टोणगे लई चांगले, त्यांना सुद्धा काय अक्कल आहे म्हशीच्या टोणग्यांना. पण वाचून ज्यांना कळलं नाही, वाचूनही कळलं नाही, त्याच्यापेक्षा टोणगे नाही चांगले म्हशीचे? चांगलं नाही? असा विचार करून त्या कमल निवासी सत्य संकल्प ब्रह्मदेवाने मला मनाने उत्पन्न केले. मानसपुत्र. मानसपुत्र म्हणजे काय? आणि ब्रह्मदेवानं बायको निर्माण केली. कशी निर्माण केली? पाहिजे तशी गुणवान, कुलवान आणि रूपवान, पाहिजे तशी निर्माण केली. परंतु त्याची पुढची गंमत, तिच्याकडे एकदाही ढुकून पाहिलं नाही, तिच्याकडे एकदाही ढुकून पाहिलं नाही. बायको कामावर गेली का 50 वेळा फोन, ती म्हणते अहो 50 वेळा सकाळपासून फोन झाले, मला काम करू दे ना. नाही म्हणलं तुझा रुमाल विसरला काय घरी, तेवढ्या करता फोन केला नाही का? असा विचार करून त्या कमल निवासी सत्य संकल्प ब्रह्मदेवाने मला मनाने उत्पन्न केले. कोणाला? वशिष्ठाचे मानसपुत्र. ती म्हणती ना, हे पलीकडचं जे ब्रह्मांड आहेत ना, त्या ब्रह्मांडातील ब्रह्मदेवाचे हे पुत्र आहेत आणि हे आता आपल्या ब्रह्मांडात आलेले आहेत तुमच्याकडे. काय उच्च विचार येतो. गणपती म्हणतो येतो का माझ्या सासरवाडीला? <laughs> गणपतीच्या सासरवाडीला गणपती म्हणतो चल माझ्या सासरवाडीला. कुठं हे किती कसले विचार होते हे काय? तर त्या सांगितलं कशामध्ये, म्हणजे ह्या पलीकडच्या ब्रह्मांडातल्या जे ब्रह्मदेव त्यांचे सुपुत्र हे आज आपल्या ब्रह्मांडामध्ये आलेले आहे. असे उच्च विचार.
की मायेमुळे मी समुद्रातील लाटेप्रमाणे उत्पन्न झालो. आणि वशिष्ठ कसं म्हणतात, तर मला ब्रह्मदेवानं जसे समुद्रावर लाट निर्माण होते तसं मला निर्माण केलं, परंतु ते कसे झाले ते माझे मला समजेल, मी कसा जन्माला आलो तेच मला कळत नाही. आगाधी मग सांगितलं, शास्त्र में तो बात है भक्ती के हात है, प्रेमे बिना पाता नाही ब्रह्म तर सत्य. याचा अधिकार फार मोठा आहे. म्हणून सावता महाराजांच्या हृदयामध्ये तो स्वतः घेऊन ज्ञानेश्वर महाराजांना चुकवलं, नामदेव महाराजांना चुकवलं, त्यांना चुकून सावता महाराजांच्या हृदयात शिरला. काय सांगावं, कोणत्या शब्दात सांगावं परमार्थ तुम्हाला? ज्ञानोबासारखे, नामदेव महाराजांसारखे संत जे मंदिरात आले होते त्यांना चुकवलं आणि जो शेतात काम करतो होता त्याच्या पाठीमागे गेले आणि त्याच्या हृदयात शिरले. संतां काय म्हणून एका जनार्दनी मनी म्हणा देव महात्मा कळेना कोणा.